जसं मंडळी तुम्हाला माहीत आहे, आपण आलो होतो अंबाजोगाईकडे. तर आपण अंबाजोगाईमध्ये इंटर झालो होतो माहीत आहे. तर चला बघूया तर कसे आहेत मंडळी. तर आपण अंबाजोगाईच्या बसस्टँडला पोहोचलो होतो आणि बसमधून उतरलो. तर उतरल्यानंतर आता आपल्याला जायचं होतं आपल्या ताईच्या घराकडे. तर त्याच्या पहिले आपल्याला ताईच्या इथं काही नेण्यासाठी खरेदी करायचं होतं. तर आपण ते खरेदी केले आणि निघालो ताईच्या घराकडे. काही वेळानंतर आपण ताईच्या घरी पोहोचलो होतो. तर ताईच्या घरी जरा वेळ बसलो आपण आणि तिथं बसल्याच्या नंतर आता आपल्याला इथून जायचं होतं औशासाठी. तर त्याच्या पहिले आपण फ्रेश झालो आणि तयार झालो. तयार झाल्याच्या नंतर आता आपण निघालो ताईच्या घरून औशासाठी. तर आपण खाली उतरलो आणि आता आपल्याला इथून जायचे होते बसस्टँडला. तर आपण बसस्टँडला पोहोचलो होतो. बसस्टँडला पोहोचल्याच्या नंतर आपण आता लातूरला जाणाऱ्या बसची वाट बघू, कारण लातूरहून जायला लागते औशासाठी. काही वेळानंतर लातूरची बस आली होती आणि आपण लातूरच्या बसमध्ये बसलो आणि निघालो लातूरसाठी. तर आपण लातूरमध्ये पोहोचलो होतो. हे आहे लातूरमधलं बसस्टँड क्रमांक दोन. तर आता इथून आपल्याला डायरेक्ट बस भेटणार नव्हती औशाची. त्याच्या पहिले आता आपल्याला जायचं होतं लातूर बस क्रमांक एकवर. तर आपण तिकडं आय त्याच्यासाठी आपल्याला I to लागणार होता. आय टूमध्ये बसलो आणि निघालो. तर बघूया आता पुढचं पुढच्या पार्टमध्ये.